Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा आपण चमचमीत अशी दोडक्याची भाजी बघणार आहोत. हो, त्याला शिरोळी पण बोलली जातात. तर आज आपण शिरोळी दोडक्याची भाजी चमचमीत अशी बघणार आहोत. जे कोणी खात नसेल ते पण ही भाजी खात खातील. एक चपाती जास्त खाल्ली जाईल अशी ही एवढी टेस्टी भाजी होते. आणि तुम्ही कधी अशा प्रकारे भाजी केली नसेल तर तुम्ही करून बघा. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये आज मी तुम्हाला ही भाजी दाखवलेली आहे आणि आज आपण बघणार आहोत. खूप टेस्टी भाजी होते. अगदी लहान मुलं ते मोठी लोक मोठी माणसं पण मागून मागून खातील, बोटं चाटून फुटून खातील, एवढी मस्त ही भाजी होते. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर तर नवीन आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओला लाईक करा. रेसिपी थोडी तरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. चला आपण वेळ न लावता पटकन चमचमीत अशी दोडक्याची भाजी बघूया कशी केली आहे ती. तर चला पटकन करूया सुरुवात. तर इथे बघा मी एक शिराळी घेतलेला आहे, दोडकं घेतलेलं आहे. हे एकदम कवळं आहे. मी ही अर्धा किलो आणली होती, तर त्याचे काही दोडक्यांची मी चटणी केली होती. तर आता बघा एकच दोडकं राहिलेलं आहे. तर मिस्टर बोलले मला सकाळच्या डब्याला दे, म्हणून मी हे बघा आज भाजी करते आहे सकाळच्या डब्याला. तर पहिला सर्वात पहिला बघा मी ते धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्या शिरा आहेत त्या बघा मी काढून घेते आहे सुरीच्या साहाय्याने. सर्व काढायचं नाही आहे, साल फक्त वरची ती या कडक असतात शिरा त्या फक्त काढून घेते. आता या पावसाळ्यामध्ये दोडकी, शिराळी, घोसाळी ह्या भाज्या खूप साऱ्या खूप चांगल्या येतात आणि ह्या खाव्यात वर्षातून एकदा तरी. दोडक्याची बघा शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता त्याचे आपण छोटे छोटे असे काप करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर त्याचे असे गोल रिंग पण तुम्ही करू शकता. तुम्हाला पाहिजे तसे याचे तुम्ही काप करून घ्या. हे बघा पूर्ण कवळी आहे दोडकी, अजिबात त्याच्यामध्ये बिया नाही आहेत आणि घेतानाच अशी बघून घ्यायची. हे बघा असं मी हे छोटे छोटे काप करून घेते आहे. तुम्ही याचे असे गोल रिंग पण असे कट करून घेऊ शकता. या भाजीमध्ये पाणीचं प्रमाण खूप जास्त प्रमाणामध्ये असतं आणि म्हणून ही भाजी पटकन शिजली जाते आणि भाजी लगेच होते. तुम्ही ही भाजी कोणत्याही पद्धतीने करा, खूप टेस्टी होते.
मी याच भाजीचं एक दोडक्याची रेसिपी पण तुमच्यावर शेअर केली होती, दोडक्याची चटणी. बघा आता मी हे सर्व कट करून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर पण बघा मी एका साईडला एक कांदा आणि एक टॅमॅटो कापून घेतलेला आहे, बारीक कापून घेतलेला आहे. तर आता आपण कढई ठेवूया गॅसवर. कढई ठेवली आहे बघा गॅसवर गरम करत. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपण एक चमचाभर तेल घेणार आहोत. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं मस्त तडतडली की त्याच्यामध्ये एक चमचाभर जिरं घेणार आहोत. जिरं पण चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये आपण मी कांदा दाखवला होता तुम्हाला, हे बघा बारीक चिरलेला, तो घेते आहे. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, चांगला असा मऊसूत करून घ्यायचा आहे. चांगला तेलामध्ये त्याला परतून घ्यायचा आहे कांद्याला. कांदा बघा चांगला मऊसूत झालेला आहे. आता ह्याच्यामध्येच मी टॅमॅटो घेते आहे. टॅमॅटो बघा एक घेतला होता आपण, तो पण मी बारीक चिरून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये बघा दोन हिरव्या मिरच्या अशा हाताने तोडून टाकते आहे. या हिरव्या मिरच्या खूप मस्त टेस्ट येते. या डायरेक्ट तेलामध्ये न टाकता असं वरून त्याला तुम्ही तोडून टाका भाजीला, नंतर जेव्हा भाजी तयार होते ना तेव्हा एक नंबर त्याची चव येते भाजीला. तर आता टॅमॅटो आणि कांदा बघा छान असा परतून झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये काही आपण सुके मसाले ॲड करूया. पाव चमचा बघा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा आपला घरचा मसाला घेतलेला आहे, पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे, पाव चमचा हिंग घेतलेला आहे. आता चांगले मसाले आपण कांद्यामध्ये छान असे परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये जे आपण दोडकं कापून ठेवलं होतं बघा ते घेते आहे. दोडकं पण चांगलं असं परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. बघा किती त्याचा रंग सुरेख आलेला आहे एकदम, आणि ती चवीला पण अप्रतिम लागते. तुम्ही एकदा करून बघा ही भाजी कधी केली नसेल तर. छान असं परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूया.
मीठ टाकल्यानंतर पण बघा लगेचच छान असं परतून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता हे शिजवताना आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं पण पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं नाही आहे. ही अशीच भाजी आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये बघा मी भाजक्या दाण्यांचा कूट आपण ह्याच्यामध्ये ॲड करते आहे. शेंगदाण्याचा कूट दोन चमचे बघा मी ॲड केलेला आहे. छान असं ते मिक्स करून बघा भाजी आत्ताच किती मस्त अशी दिसते की नाही, चमचमीत, बघूनच तोंडाला असं पाणी सुटतं आणि कोणालाही कळतही नाही की ही दोडक्याची भाजी आहे म्हणून. तर छान बघा असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर भुरभुरते भाजीवर. परत एकदा चांगलं असं मिक्स करून घेऊया. भाजी ऑलमोस्ट आपली तयार झालेली आहे, कारण त्या दोडक्यांमध्ये पाण्याचं प्रमाण खूप प्रमाणामध्ये असतं. ते अशीच ती दोडकी शिजली जातात, त्याच्यामध्ये अजिबात पाणी टाकायची गरज नाही लागत. तर आता बघा झाकण लावून ठेवून देते अगदी दोन सेकंद. हे बघा दोन ते तीन सेकंदामध्ये किती मस्त भाजी छान तयार झालेली आहे आणि मस्त त्याचा सुगंध पण सुटलेला आहे भाजीचा. आणि दोडकी बघा पूर्ण त्याच्यामध्ये शिजवून गेलेली आहे, पूर्णपणे ती मेल्ट झालेली आहे. लहान मुलांना पण कळत नाही की ही नक्की कसली भाजी आहे. जे कोणी खाणार नसतील ना ते पण मागून मागून खातील. ही एवढी मस्त भाजी होते तयार दोडक्यांची, शिरोळ्यांची. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी करून बघा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपली भाजी तयार झालेली आहे, तर करून बघा. Thank you.